देशभक्ताच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. कुणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आपण. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट. आपण सर्वजण आज येथे भारताचा सत्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन होय. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस अशी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज आपण मुक्तपणे श्वास घेतो ते त्यांचे सर्व श्रेय या देशा या देशपुत्रांचे आहे. अशा थोर सैनिकांना माझे शत शत नमन. जय हिंद, जय भारत, जय जवान. मित्र हो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असाल तर आमच्या चॅनेलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.